तुम्हाला माहिती आहे, आपल्या शरीरामध्ये दारू, alcohol पचवण्यासाठी काहीही व्यवस्था नाहीये, नैसर्गिक व्यवस्था. मग काय होतं, आपल्या शरीरात एक इंजिनिअरिंग डिपार्टमेंट आहे. ओके, जर समजा अशी काही गोष्ट आली का जी काही कळत नाही, शरीरात काही त्याचं मेकॅनिझम नाही किंवा काही व्यवस्था केलेली नाहीये, मग ते काय होतं, आपलं कसं कंपनीमध्ये इंजिनिअरिंग डिपार्टमेंट असतं, चला याच्यात काहीतरी शोध लावायला लागेल, नवीन गोष्ट आहे, मग जाऊ दे इंजिनिअरिंग डिपार्टमेंटला. मग तिथे जाऊन इंजिनियर लोक काय करतात, शोध लावतात आणि त्या गोष्टीबद्दल काहीतरी सोल्युशन काढतात, पर्याय काढतात. तसंच आपल्या शरीरामधलं इंजिनिअरिंग डिपार्टमेंट काय आहे, लिव्हर. ओके, मग आता जर दारू पचायला काही हे नाही तर मग लिव्हरकडे जाते दारू. शरीर एवढं हुशार आहे, पचायला काही व्यवस्था नाही, मग लिव्हरकडे जातं. लिव्हर काय करतं मग, हा आता alcohol आलं, मग alcohol ला डायरेक्ट पचवता येत नाही, मग लिव्हर काय करतं माहितीये, लक्ष द्या, लिव्हर त्याचं जे आतलं आव आवरण आहे, कवच, आतलं आवरण, त्या आवरणला सॅक्रिफाईस करतं. म्हणजे त्या आतल्या आवरणाचे मॉलिक्यूल त्या alcohol बद्दल बरोबर डिझॉल्व्ह होतात आणि त्या alcohol ला डिसइंटिग्रेट करतात. म्हणजे alcohol पासून दुसरे काहीतरी केमिकल बनतात आणि मग ते केमिकल आपल्या शरीरातून बाहेर पडतात घामाद्वारे किंवा लघवीद्वारे किंवा पचनामध्ये, तिन्ही याच्यामध्ये. किती अवघड प्रोसेस आहे बघा दारू पचवणं शरीरामध्ये. त्याच्यामुळं दारू पिऊ नका. आता हे सगळं सांगतात, पण मी तुम्हाला सांगणार एक्झॅक्टली होतं काय. आता तुम्ही बोलणार, आता जो दारुडे माणसं आहेत त्यांना दारू सोडणं एवढं इझिली शक्य नाही बघा, पण सवय कशी लागते ते तुम्हाला मी सांगतो. ज्या वेळेस आपण एखादा दारुडा माणूस आहे तो पहिल्यांदा पितो छोटस, हे बघा स्टार्टिंगला दारू पिणं चांगला अनुभव नसतो, भरपूर कडू लागते, कारण ते शरीराला, शरीर का ऍक्सेप्ट करत नाही आणि कडू का असते, कुठलीही विषारी गोष्ट किंवा जी शरीराला चांगली नाही आहे ती कडू लागते, म्हणूनच दारू आपल्याला कडू लागते. शरीर काय सांगतंय, पहिल्याच गोष्टीला सांगतंय, पहिल्याच घोटाला की हे शरीरासाठी चांगली नाही बाबा, पिऊ नको, पण आपण पितो. आता आत गेल्यानंतर काय होतंय बघा, पटकन आपल्या पोटामध्ये लिव्हरमध्ये गेल्यानंतर पटकन लगेच आपल्या मेंदूपर्यंत त्या alcohol चा इफेक्ट जातो. त्याने काय रिलीज होतं, गामा नावाचं केमिकल आहे बघा, ओके, ऍसिड आहे ते, गामा नावाचं ऍसिड आहे, त्याने काय रिलॅक्स वाटतं लगेच. दुसरं काय, डोपामाइन रिलीज होतं, सेरोटोनिन रिलीज. आता डोपामाइननी काय होतं, डोपामाइन आपण बघितलं अगोदर पण, फील गुड, आनंदी वाटतं, मस्त वाटतं, बरं वाटतं, बरं थोडक्यात बरं वाटतं, रिवॉर्डिंग वाटतं. कसं एखादी मॅच जिंकल्यावर किंवा काही झाल्यावर आपल्याला कसं वाटतं, त्यावेळेस डोपामाइन रिलीज होतं, तेच डोपामाइन रिलीज होतं त्यावेळेस बरं वाटतं. सेरोटोनिन रिलीज होतं, आपला अलर्टनेस वाढतो बॉडीचा.
आता हे सगळं होतं पण कधी? जर alcohol कमी प्रमाणात असेल तर. बघा आता हे alcohol आलं कुठून? परदेशातून. ओके, परदेशी लोक आता इकडे पण बनवतात, पण परदेशी लोकांकडून आलं. तिकडे थंडी जास्त आहे, त्याच्यामुळे त्या थंडीला फाईट करण्यासाठी अल्कोहोलची गरज आहे, कारण alcohol शरीराची उष्णता वाढवतं, तापमान वाढवतं, बरोबर? जे पितायत त्यांना चांगलं माहिती असेल, उष्णता वाढते, थंडी वाजत नाही. मग मग तिकडे गरजेचं आहे ते, कारण एवढ्या मायनस डिग्री टेम्परेचरमध्ये ते जगू शकत नाही. तिकडनं इकडं आलं. आपल्याला अजिबात गरज नाहीये. आपल्या शरीराचं तसंही टेम्परेचर वाढलेलं असतं, इथं जास्त असतं, आणि आणखी जर वाढलं, एक डिग्री जरी वाढलं ना, हे बघा ninety seven ninety eight temperature असतं फॅरनहाइट आपल्या शरीराचं, नव्याण्णव शंभर जरी झालं तरी ताप येतो आपल्याला एका डिग्रीने. विचार करा. मग अल्कोहोलनी आपलं टेम्परेचर पण वाढतं, बऱ्याच काय काय गोष्टी होतात. हा, आता तुम्हाला सांगतो, आता हे सगळे जे केमिकल आहेत फीलगुडवाले, बरं वाटतं आपल्याला. ओके, आता डोपामाइनचा खेळ बघा कसा आहे. डोपामाइन डोपामाइन पहिल्यांदा रिलीज जर झालं, समजा एक पेग घेतला कोणीतरी, ओके, एखाद्या दारुड्याने एक पेग घेतला आणि डोपामाइन रिलीज झालं, तर काय होतं माहिती का? एक समजा आठवडाभर एक एक पेगनी होईल त्याचं डोपामाइन रिलीज, पण होतं काय माहिती का, आपलं शरीर किती नटोरियस किंवा मन किती हुशार आहे बघा. आपण ज्यावेळेस घरचं पण काही खातो, ओके, रोज रोज, आता एक म्हण पडली बघा, घर की मुर्गी दाल बराबर. ओके, <laughs> मुर्गी नाही खायची आपल्याला, पण असं आहे म्हणजे घरचं काही चांगलं असलं तरी ते रोज रोज जर खाल्लं तर आपल्याला ते बरं वाटत नाही. ओके, हे मनाचे खेळ आहेत. तसंच आहे डोपामाइनचा खेळ तसाच आहे. जर एक ग्लास पिला तुम्ही, ओके, आणि डोपामाइन जर समजा एवढ्या प्रमाणात टेन एम एल किंवा जे काय प्रमाण असेल त्याचं रिलीज झालं, आठवडाभर पिल्यानंतर तुम्हाला ते एका ग्लासाने बरं वाटणार नाही बघा, कारण जेवढं डिपो डोपामाइन एक आठवड्यापूर्वी रिलीज होत होतं तेवढं रिलीज होणार नाही. मग काय करायला लागेल, दारुडे काय करतात, मग दुसरा पेग, मग तसंच चालू होतं, मग तिसरा पेग, मग असं असं शरीर हळूहळू काय होतं, अडॅप्ट होत जातं अल्कोहोलला. आता प्रॉब्लेम बघा काय होतं, अडॅप्ट होतं म्हणजे काय, मेंदू अडॅप्ट होतो, शरीर नाही, कारण शरीरावर भरपूर घातक परिणाम होतात त्याचे. मेंदू अडॅप्ट होतो, मेंदू अडॅप्ट होतो म्हणजे काय, हे जे काही दोन चार केमिकल सांगितले मी तुम्हाला, डोपामाइन, सेरोटोनिन, गामा, अजून चार पाच प्रकारचे, ज्यांनी आपल्याला बरं वाटतं, रिलॅक्स वाटतं किंवा मूड आपला चेंज होतो मॉडरेट लेवलमध्ये घेतलं तर, हे सगळं वाढत जातं. ही साखळी आहे बघा. एकदा जर बोलतात ना पेला तोंडाला लागला तर लवकर निघत नाही, तर तसंच आपल्याला मग एक क्वार्टर, मग दोन क्वार्टर, असा स्टॅमिना वाढत जातो माणसाचा. पण शरीरात काय होतं बघा, सगळ्यात महत्वाचं तुमचे लिव्हर स्वतःला सॅक्रिफाईस करतं. लिव्हर त्याचं हळू हळू हळूहळू छोटं होत जातं. लिव्हर एवढं महत्वाचं आहे, की लिव्हर जर खराब झालं तर बाकीचे सगळे बॉडीचे फंक्शन खराब होऊ शकतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पॅनक्रियाजवर प्रॉब्लेम होतो. पॅनक्रियाज काय करतात, आपले पाचक द्रव्य ऍसिड्स पचनासाठी जे गरजेचे आहे ते सोडतात, त्याच्यात बिघाड होऊन जातो. हे alcohol जाम घातक आहे बघा, पॅनक्रियाची वाट लावून टाकतं. त्याच्यानंतर किडनीची वाट लावतं. कसं, alcohol जर पिलं तर किडनीमध्ये आपलं युरिन फास्ट निघून जातं बघा, डायुरेटिक येते, म्हणजे युरिन म्हणजे आपल्या शरीरातली पाण्याची पातळी कमी होते. त्याच्यामुळं जे alcohol पितात त्यांनी जास्त पाणी पिणं गरजेचं आहे. ओके, पाणी आणि खाणं गरजेचं आहे, त्याला थोडंसं डायल्यूट होऊ द्या. आता हे थोडीशी काळजी सांगतोय मी तुम्हाला, जोपर्यंत तुमच्याकडून सुटत नाही ते. हा, सुटण्यासाठी काय ते पण मी तुम्हाला सांगतो थोडक्यात थोडक्यात. पण पाण्याची लेवल तुमची कमी होते, त्याच्यामुळे किडनी खराब होऊ शकते, ओके, लिव्हर खराब होऊ शकतं, तुमचं पॅनक्रियाज खराब होऊ शकतात, तुमचं हार्ट, हार्टचा जो रिदम आहे, हार्ट रेटचा ठोके ते कमी जास्त होत, म्हणजे हार्टला सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. असं कुठलंही अवयव नाही आतलं की त्याच्यावर परिणाम होत नाही alcohol चा, सगळ्याच्यावर होतो. कारण काय होतं माहितीये का, तुमचा एक ग्लास, दोन ग्लास, तीन ग्लास, क्वार्टर नंतर दोन क्वार्टर नंतर बॉटल, त्याच्यामुळे सगळं आवड खेळ होऊन जातो बघा. कारण आपल्याला काय वाटतं, बरं वाटल्याशिवाय नाही सोडणार लगेच. आणि तुम्हाला एक सांगतो, शरीर सांगता, तुमच्या शरीराला सांगतं की किती alcohol तुमच्या शरीरासाठी योग्य आहे ते. जे दारू पित आहेत त्यांना कळेल बघा, शरीर तुम्हाला सांगतं नाही बस झाला आता, याच्यानंतर नाही. पण कसं माहितीये का, आपले मित्र असतात, चांगले मित्र आणि वाईट मित्र दोन्ही असतात. घे अजून एक घे, काही नाही. जे हट्ट करणं, चहासाठी हट्ट, जास्त खाण्यासाठी हट्ट, इव्हन alcohol साठी हट्ट, या हट्टापायी आहे ना आपली स्ट्रेचरवर जाण्याची वेळ आली बघा. आता मागच्या महिन्यात इथेच चाळीस वर्षाचा पोरगा गेला, पस्तीस ते चाळीस वर्षाचा पोरगा alcohol मुळे गेला. त्याच्या मौतीला सुद्धा माणसं आले नाही बघा जास्त. म्हणजे एवढी वाईट अवस्था होती, माणूस बँकरप्ट, बँकरप्ट म्हणजे काय, पैसा डुबून जातो, संपत्ती जाते पूर्ण. म्हणजे शरीरावर तर परिणाम होतोच, तुमच्या पूर्ण फॅमिलीवर परिणाम होतो, तुमचे पूर्ण समाजात काही इज्जत राहत नाही. मेल्यानंतर सुद्धा कोणी आलं नाही त्या मुलाच्या मौतीला. विचार करा किती अवघड आहे alcohol. हा, आता बऱ्याच लोकांना हे कळतो की alcohol एवढं बेकार आहे आपल्या शरीरासाठी, पण मग सुटत नाही. मग सुटण्यासाठी काय करायचं तुम्ही विचारणार सर. <clears throat> बघा, सोपं नाहीये पण प्रोसेस आहे सोडण्यासाठी. आपल्या सवयी ह्या चेंज करू शकतो आपण. ओके, आता how to change your mind किंवा बरेचसे बुक्स वाचले मी याच्यावर. ओके, कसं चेंज करायचं, सो किंवा हॅबिट्सवर बुक्स वाचले, तर त्याच्यात एकच सांगितलं जातं की सवयी आपल्या चेंज होऊ शकतात, रिप्लेस करू शकतो आपण. ओके, जसं एखाद्या लहान पोराला काही जर खात असेल ते चुकीचं आणि आपण जर त्याच्या हातात दुसरं दिलं तर ते खातं, जास्त कंप्लेंट करत नाही. ओके, तसंच आहे आपल्या शरीराचं. आपल्याला सवयी बदलावं लागतील बघा, स्वतःला एंगेज करावं लागेल. प्रॉब्लेम काय होतो, स्ट्रेस आला बघा, दारूमुळे रिलॅक्सेशनचं हार्मोन रिलीज होत आहे, गामा तुम्हाला सांगितलं, ओके, किंवा बरं वाटतं. मग जर स्ट्रेस आला तर आपण काय करतो, नाही चल बसू आज, <laughs> दारुड्यांची भाषा. तर हे याच्यामुळं आपण ह्या जाळ्यात फसत जातो आणि पूर्ण या जाळ्यात तो भोवरा आहे बघा, मग पाण्यात खाली जातो याच्यात. त्याच्यामुळे याला जर सोडायचं असेल तर त्याच्यापासून दूर राहणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं काय माहिती, याच्या क्यूज, क्यूज कधी येतात, क्यूज म्हणजे काय, इच्छा कधी होते बघा, त्याला बोलतात क्यूज. एखादं दुकान बघितलं दारूचं, लगेच इच्छा होते, त्याला म्हणतात क्यूज. किंवा ग्लास बघितला, बॉटल बघितली, लगेच इच्छा होते. मग त्या क्यूज काढा ना अगोदर तुमच्या डोळ्यांमधून, म्हणजे हे इंद्रिय आहे किंवा कुठल्या इंद्रियातून ती क्यूज यूज देऊ नका, बॉटल हटवा. ज्यावेळेस तुमचे सेन्सेस जागेवर असतील, डोकं जागेवर असेल त्यावेळेस, किंवा ज्या बाजूला दारूचं दुकान आहे त्या बाजूनी जाऊच नका. क्यूज जर तुम्ही काटल्या सगळ्या हळूहळू हळूहळू क्यूज जर कट केल्या तर तुम्ही याच्यातून बाहेर निघणार या जाळ्यातून बघा. नाहीतर तुमची ही जी जिंदगी आहे ना, तुमची एकट्याची नाही आहे बघा, पूर्ण परिवार आहे तुमच्या मागे. थोडासा तरी विचार करा यार. अरे ज्या मुलासाठी आणि मुलीसाठी आपण जीव सुद्धा देऊ शकतो, माहिती एवढं प्रेम असतंय बापाचं मुलीवर आणि मुलावर. एखादा वाघ जर आला किंवा सिंह जर आला आपल्या परिवाराला खायला, तर आपण छाती असं ढालीसारखं उभं राहतो त्यांच्या समोर. मग त्यांच्यावर सगळ्यात एवढं जर प्रेम आहे आपलं, तर आपण त्यांच्यासाठी ही सवय का नाही सोडू शकत? मला हेच कळत नाही. कळतं पण वळत नाही, हा प्रॉब्लेम आहे. त्याच्यासाठी सकाळी उठल्या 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 पहिलं काम करा, लिहून काढा की मी आज दारू पिणार नाही, मी आज दारू पिणार नाही. ओके, काहीही झालं तरी दारू पिणार नाही. हे तुम्हाला मदत करेल बघा. सकाळी जर तुमच्या माइंडला फीड केलं तुम्ही तर मी हे करणार नाही, तर माइंड शक्यतो तुम्हाला ते करू देणार नाही बघा. सकाळी फीड केल्यानंतर लक्षात ठेवा, क्यूज लक्षात ठेवा, लिहून काढा क्यूज. कधी कधी क्यूज येतात, संध्याकाळी क्यूज येतात, मग संध्याकाळच्या वेळेस व्यायामाला जा, संध्याकाळच्या वेळेस एखाद्या कार्यक्रमात जा, समाजामध्ये जा, का जिथं तुमचं इंटरॅक्शन बघा. एखादी परीक्षा चालू असेल, एक्झाम, किंवा एखादा कार्यक्रम चालू असेल, किंवा एखाद्या डोंगरावर आपण चढायला गेलो, त्यावेळेस क्यूज येत नाही, कारण आपलं माइंड एंगेज असतं. हे जे माइंड ना, भूत, आपलं भूत, त्याला कुठेतरी एंगेज करा.
म्हणजे या सवयीतून तुम्हाला बाहेर पडता येईल आणि दुसरी सवय डेव्हलप करा. त्यावेळेस आता बऱ्याचशा सवल-, सवयी डेव-, चेंज करण्यासाठी आपण दुसऱ्या सवय डेव्हलप करणं गरजेचं आहे. बघा, व्यायामाची सवय लावा, जिममध्ये जा किंवा एखाद्या, ब-, केंद्रात जा किंवा मंदिरात जा, कुठेही जा, दुसरी सवय बघा ज्याने तुम्हाला बरं वाटतंय. डोपामाइन हे तेच रिलीज होणार आहे जे बाकीच्या सवयींमुळे पण रिलीज होणार आहे. ओके, दारू, सिगरेट ह्या गोष्टींमुळे इन्स्टंट रिलीज होतं एवढंच, बाकीच्या गोष्टींमुळे हळूहळू रिलीज होतं. ज्या गोष्टींमुळे समाज आपली तारीफ करेल, तारीफचा भुकेलेला आहे बघा मन आपलं आणि शरीर आपलं. जर एखाद्याने बोललं ना, वाह काय माणूस आहेत, लगेच दारू सोडली राव यांनी, हा शरीरात किती मेहनत घेतोय स्वतःच्या परिवारासाठी, लगेच बरं वाटतं. तेच केमिकल रिलीज होतात, डोपामाइन, सेरोटोनिन हेच केमिकल रिलीज होतात जे दारूने रिलीज होतात त्यावेळेस. त्यावेळेस किती बरं वाटतं आपल्याला, लगेच गदगदल्यासारखं वाटतं. मग असे काहीतरी कामं करा, एखाद्याला मदत करा, शाळेत जा, एखाद्या मुलांना शिकवा, काहीतरी मग करा, अशा गोष्टी स्वतःला एंगेज करा. म्हणजे त्यावेळेस सेम केमिकल रिलीज होतील आणि तुम्हाला ह्या वाईट सवयीतून बाहेर पडता येईल बघा. नाहीतर कोणी वाचू शकत नाही बघा. पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षाचे मुलं चाललेत आजकाल, कोणीही वाचवू शकत नाही. दारू ही परदेशी लोकांसाठी ठीक आहे, आपण तेच बघतो त्या टीव्ही मध्ये. पहिलं त्या <laughs> टीव्हीवर दगड घाला बघा. टीव्ही हे हे बघा आपल्या सगळ्या साहित्यांमध्ये भगवद्गीता झालं, सगळ्या याच्यामध्ये काय सांगितलं माहितीये का? मनावर ताबा मिळवा. आता मनावर ताबा मिळवण्याऐवजी आपण काय करतो माहिती का? मनाचं रंजन करतो. चला इकडे गेल्यावर मनोरंजन होईल. अरे जर तुम्ही त्या मनाला जर रंजन करत बसला तर त्याच्यावर कधी ताबा मिळवणार आहे? तुम्ही त्याला नादी लावत बसला तर कधी ताबा मिळवणार आहे? कधीच नाही. त्यामुळे शक्यतो मनोरंजनापासून दूर राहा बघा. मूवीज हे ते याच्या ह्या सगळ्या गोष्टींपासून थोडंसं दूर राहा. चांगल्या गोष्टींमध्ये मनाला टाका. लोक थोडीशी तुमची तारीफ करतील अशा गोष्टींमध्ये स्वतःला एंगेज करा. बघा जमतंय का? स्वतःच्या परिवारासाठी, मुलीसाठी, मुलासाठी जसं ढालीसारखं उभं राहता तसंच ही सवय सोडून त्यांच्यासाठी जास्त आणि हेल्दी आनंदी जगण्याचा प्रयत्न करा बघा. ज्यावेळेस तुम्ही दारू सोडशाल ना, एक महिना दोन महिन्यात फ्रेशनेस येत राहील बघा. नाहीतर असं कमी होऊन जातंय माणूस, फ्रेशनेस राहील किंवा तुम्हाला ताकद येईल शरीरामध्ये. बघा जमतंय का? हा व्हिडिओ परत परत बघा. ओके, सकाळी उठल्यावर परत बघा. ज्यांना जे दारूमध्ये अडकले त्यांनी परत बघा, परत परत, आणि लक्षात येईल बघा तुम्हाला कसं याच्यातून बाहेर निघायचं या चक्रव्यूहातून. बघा जमतंय का? सुखी राहा, आनंदी राहा, हेल्दी राहा. ओके, नमस्कार.